महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मे महिन्यात जोरदार पाऊस सुरू आहे. मुंबई, पुण्यासह विदर्भ, मराठवाड्यात अनेक भागात बुधवारी रात्री पाऊस झाला. गुरुवारी सकाळी सुद्धा पावसाळी वातावरण तयार होते. राज्यात पावसाचा जोर चोवीस मे पर्यंत कायम असणार आहे असा अंदाज पुणे हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. पुढील दोन दिवसामध्ये दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा देखील अंदाज आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या पावसाचं स्वरूप म्हणजे दिवसा जर झाला नाही तर रात्रीच्याला नऊ, साडेनऊ, दहा ते बाराच्या दरम्यान या पावसाला सुरुवात होते आणि रात्रीच्या वेळेस आलेला अचानक पावसामुळे खूप जास्त प्रमाणात वारे देखील सुटतात. त्यामुळे शेतकऱ्यांनी दिवस असतानाच पाहिजे त्या उपाययोजना करून होणारे नुकसान टाळावे. आज बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना जोरदार वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. त्याचबरोबर काही जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार म्हणजे खूपच जोरदार रेकॉर्ड ब्रेक असं मुसळधार पावसाचा देखील अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तो अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर आज नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, धाराशिव, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर या जिल्ह्यांना जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटात पावसाचा अंदाज तसेच येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर नांदेड, लातूर, परभणी, बीड, अहिल्यानगर, पुणे, ठाणे, रायगड, सातारा आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना आज जोरदार ते अतिजोरदार पावसाचा वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटासह तसेच ऑरेंज अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर अतिमहत्त्वाची आणि दक्षता घेण्यासारखा देखील अंदाज हवामान विभागाकडून जारी करण्यात आला. त्यालाच आपण रेड अलर्ट असे सुद्धा म्हणू शकतो. तो म्हणजे रत्नागिरी आणि साताऱ्याचा घाटमाथा परिसर या दोन ठिकाणी आज हवामान विभागाने रेड अलर्ट म्हणजे दक्षतेचा इशारा दिला आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील नागरिकांनी सतर्क राहावं. विजा चमकत असताना कुठेही झाडाखाली, विजेच्या खांबाभोवती उभा राहू नयेत. लवकरात लवकर घरजवळ करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आपले पाळीव प्राणी जसे की जनावरे यांना सुद्धा झाडाखाली बांधू नये. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा.